जय जय रघुवीर समर्थ. समर्थाने आपण वीस दशक दोनशे समास असं पाहिलंय आणि समर्थाने आणखीन पंचसमासी म्हणून दिले. म्हणजे पाच समासामध्ये, जसे पाच समास कुठले होते पण आत्मारामामध्ये पाच समास ऐकले, हा तसे ह्या पंचसमासी म्हणून आहे. समर्थांची लघुकाव्य असा हा ग्रंथ आहे. धुळ्यातल्या श्री समर्थ ग्रंथ भवन पुणे यांनी हा प्रसिद्ध केलेला आहे. श्री समर्थ ग्रंथ भवन नारायणपेठ पुणे यांनी हा ग्रंथ प्रसिद्ध केला आहे लघुकाव्य म्हणून. त्यातलं पंचसमासी लघुकाव्य आहे ते आपण पाहूया. म्हणजे जे काय आपण वाचलं नाही ते वाचायचंय, ते ऐकायचंय. आपल्या वाचनात कधी आलं नाही, काही नाही. गणेश शारदाश्चैव सद्गुरु सज्जनस्तथा आराध्य दैवतं गुह्यं सर्वं मे रघुनंदनः. गणेश शारदा सद्गुरु संत सज्जन कुळेश्वरू सर्वही माझा रघुवीरू सद्गुरु रूपे श्रीराम. माझे आराध्य दैवता परम गुह्य गुह्यातीत गुह्यपणाची मात नचले जेथे श्रीराम. मंगलाचरण. श्रीराम समर्थ श्रीराम. गणेश शारदा सद्गुरु संत सज्जन कुळेश्वरू सर्वही माझा माझा सर्वही रघुवीरू सद्गुरु रूपे श्रीराम. पहिल्यांदा वंदन गणपतीला, नंतर शारदा म्हणजे सरस्वतीला, त्यानंतर सद्गुरूला, त्यानंतर साधू संतांना, त्यानंतर आपल्या कुलदैवताला. तर स समर्थ काय म्हणतात, हे सगळे मिळून माझं एकच दैवत आहे, ते म्हणजे रामराय आहे. मी असं वेगळं वेगळं समजत नाही. हा, तो देवाला दाखवा आणि एकदा वाटायला ठेवून द्या. हा, देवाला दाखवा, तुझा ते ताटात काढून ठेवा प्रसाद काय, आणि इकडे वाटायलाही द्या. हे पहिला जो निकाला है वो उधर रख दो और ये अभी लाया है वो बांटो.
गणेश शारदा सद्गुरु संत सज्जन कुळेश्वरू. म्हणजे आपल्याला दिसायला हे वेगवेगळे दिसतात, गणपती वेगळे, सरस्वती वेगळे, सद्गुरू वेगळे, संत सज्जन वेगळे. समर्थ म्हणतात मला असे हे वेगवेगळे कोणी दिसत नाही, सर्वही माझा रघुवीरू सद्गुरु रूपे. सगळे मिळून माझं एकच दैवत आहे, ते म्हणजे रामराय हे दैवत आहे, ज्यांना मी सद्गुरू मानतो. म्हणजे रामरायाचा अनु अनुग्रह कुणाला झाला आहे? समर्थ रामदास स्वामींना. त्यामुळे ते म्हणतात माझा सद्गुरू कोण आहे? रामराय. तर हे सगळे मिळून माझा एकच सद्गुरू दैवत आहे. मी रामरायाला नमस्कार केला की या सगळ्या देवतांना नमस्कार होतो. श्री गणे गणेश शारदा सद्गुरु संत सज्जन कुळेश्वरू सर्वही माझा सर्वही रघुवीरू सद्गुरु रूपे श्रीराम. माझे आराध्य दैवत परमगुह्य गुह्यातीत, गुह्यपणाची ही मात नसले जेथे श्रीराम. माझं हे जे आराध्य दैवत आहे म्हणजे कोण? रामराया. माझं हे आराध्य दैवत आहे परमगुह्य गुह्यातीत. हे गुह्य आहे म्हणजे जाणण्याला कठीण आहे. गुह्यपणाची ही मात नसले जेथे श्रीराम. गुह्यात गुह्य म्हणून सांगायचं म्हटलं तर ते सगळे शब्दामध्ये आलं आणि हे शब्दाच्या पलीकडचे असल्यामुळे हे जरी मी शब्दाने सांगत असलो तर या गुह्याच्याही पलीकडे आहेत ते. जे स्पर्शले नाही वेदवाणी, जे वर्णवेना सहस्त्रफणी, जेथे अनुभवाची कडसणी आटोन गेली श्रीराम. काय म्हणतात पहा, जे स्पर्शले नाही वेदवाणी, वेदवाणी ज्याला स्पर्श पण केला नाही असं, कारण शब्दात आलं की आकाराला आलं, म्हणून शब्दाच्या पलीकडचं ते आहे. जे ते शब्दे विन संवाद जे असं आहे. जे स्पर्शले नाही वेदवाणी, जे वर्णवेना सहस्त्रफणी, हजार मुखाचा शेषही त्या आत्मतत्वाचं वर्णन करून सांगू शकला नाही. जेथे अनुभवाची कडसणी आटोन गेली श्रीराम. बरं म्हणले त्याचा काय अनुभव आलाय का तुम्हाला असं सांगायचं म्हटलं तर अनुभव शब्दामध्ये येत असल्यामुळे तो अनुभव सुद्धा आपल्याला सांगता येत नाही.
जे शब्दाशी अचोज, जे निशब्दाचे निजबीज, जे शंकराचे निजगुज, समाधी शोभा श्रीराम. जे शब्दाशी अचोज, अचोज म्हणजे जे शब्दांनी वर्णन करून सांगता येत नाही, जे निशब्दाचा निशब्द आहे. आपण म्हणतो आता निशब्द म्हणजे जिथे शब्द चालत नाही, म्हणजे शब्दांनी वर्णन करता येत नाही, त्यावेळी मनुष्य काय होईल? निशब्द होईल. जे निशब्दाचे निजबीज, हे जिथे शब्द संपतात त्याचं निजबीज म्हणजे हे आत्मस्वरूप आहे, परमात्मा आहे. आता हे याचा अनुभव कोणाला आला, याचं गुज कोण जाणू शकतं? तर याचं गुज शंकर जाणू शकतात. आणि शंकर कोण आहेत? राम उपासक आहेत. भगवान शंकर हे राम उपासक असल्यामुळे याचं गुह्य जाणणारी एकच व्यक्ती आहे, ते म्हणजे शंकर आहे. जे शंकराचे निज गुज समाधी शोभा श्रीराम. हे गुज याला कळलं त्याला समाधी सुखाचा अनुभव येतो. जे वेदांचा अंतर्भाव, सायुज्य मुक्तीचा ठाव, जेथे भावनेचा अभाव, भावे सहित श्रीराम. जो वेदाचा अंतर्भाव, सायुज्य मुक्तीचा ठाव, जेथे भावनेचा अभाव भावे सहित. जो वेदांचा अंतर्भाव, वेदाला जे सांगायचं आहे म्हणजे शब्दात वर्णन करून सांगतो तो वेद जे काही आहे त्याचा अंतर्भाव आहे की सायुज्य मुक्ती. म्हणजे सायुज्य मुक्ती मिळाली की काय होतं, जीव शिवामध्ये विलीन होऊन जातो. सायुज्य मुक्तीचा ठाव. आता सायुज्य मुक्तीचा ठाव कुठे आहे? यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. जिथे गेल्यानंतर व्यक्ती परत येत नाही, परमात्मा स्वरूपामध्ये विलीन होऊन जाते. सायुज्य मुक्तीचा ठाव, जेथे भावनेचा अभाव, भावे सहित श्रीराम. सुरुवातीला आपण भावनेने भगवंताचं करत जातो, पण पुढे पुढे आपल्याला ते नकळत भगवंताची सेवा घडत जाते.
सुरुवातीला भाव भाव भावनेसहित आपण परमात्म्याचं नामस्मरण करत राहतो. हळूहळू त्या नामस्मरणामध्ये इतके आपण रंगून जातो की तो भाव सुद्धा बाजूला राहतो आणि आपल्याला तो आनंद, सुखाचा आनंद प्राप्त होतो. शब्द जो बाहेर पडे, आता शब्द जोपर्यंत मुखात आहे तोपर्यंत त्याच्यावर आपली शब्द सत्ता आहे. शब्द जो बाहेर पडे म्हणजे शब्द ज्या शब्द बाहेर पडला तर तोच त्या शब्दाच्या पलीकडे असल्यामुळे शब्दाला सापडत नाही. शब्दाच्या पलीकडे, शब्द अलीकडे आणि तो पलीकडे आहे. शब्द जो बाहेर पडे ते त्या शब्दा पहिलीकडे, म्हणून अनुभवितामुळे हाव मनाची, म्हणून ते अनुभवायला जावं तर मनाची हाव कमी पडते, मोडते. म्हणजे मनाला असं वाटतं मी सगळीकडे फिरू शकतोय पण इथे फिरू शकत नाही. हा, मनाची हाव मोडून जाते. असे तेचे आदी अंत, असं जे आदी आणि अंत आहे, नाम आहे आदी अंती नाम सर्व काळ, आहे बुड त्याला नौका जीवनी आधार. म्हणून जे आदी आणि अंती, आपल्या आधीही ते परमात्मा तत्व आहे आणि आपला हा देह गेला तरी जे राहणार आहे ते परमात्मा तत्वच आहे. असं जे आदी आणि अंती आहे, असे तेचे आदी अंती, असं माझं आराध्य दैवत आहे. जे आधी पण आहे आणि ह्या सगळं विश्व नाशीर, म्हणजे आधी कधी आहे? या विश्वाच्या आधी आहे, मग विश्व निर्माण झालं. म्हणजे या विश्वाच्या आधी ते परमात्मा तत्व आहे आणि हे विश्व नाश पावल्यानंतर सुद्धा राहणार आहे, म्हणून ते आधी आहे आणि अंती आहे. असं काय आहे? म्हणून असे तेचे आधी अंत माझे आराध्य दैवत, ते माझं आराध्य दैवत दैवत आहे. ते रामराय आधी पण आहे आणि अंती पण आहे. असे तेचे आधी अंत माझे आराध्य दैवत, जेथे सर्व मनोरथ पूर्ण होती. ते जे माझं आराध्य दैवत आहे रामराय, ते माझ्या सर्व मनोकामना पूर्ण करणारं दैवत आहे. परमात्मा तत्व हे आपल्या सर्व इच्छा पूर्ण करणारे आहे. ते आधीही आहे आणि अंतीही आहे. जेथे सर्व मनोरथ पूर्ण होती श्रीराम, जे साराचे निज सार, जे आनंदाचे भांडार, जे मोक्षाचे पिढार, जन्मभूमी श्रीराम. ते सगळ्या साराचं सार आहे.
सगळ्या साराचं सार असणारं जे ते काय आहे, ते आनंदाचं भांडार आहे. सगळ्या सारातलं सार काढलं आपण, म्हणजे परमात्मा जाणण्यासाठी सगळं सार शोधून काढलं, तर त्या सारातलं सार काय आहे, तर आनंद हे सार आहे. त्या आनंदाचं भांडार म्हणजे माझं आराध्य दैवत म्हणजे परमात्मा तत्व आहे. जे मोक्षाचे बिढार जन्मभूमी श्रीराम, जिथून मोक्षाला जन्म मिळतो असं ते परमात्मा तत्व आहे. जे निर्विकल्प तरूचे फळ, जे अनुभवे पिकले रसाळ, तया रसाचे गळाळ घेते स्वानुभवे श्रीराम. ते निर्विकल्प तरूचे फळ आहे. म्हणजे कल्पवृक्ष हे फळ देणारं झाड आहे, त्याला फळ येतात का नाही? पण जे निर्विकल्प आहे म्हणजे मनामध्ये कुठल्याही प्रकारच्या इच्छा शिल्लक राहत नाही असं जे झाड आहे त्याला पण फळ येत आहे. कसले फळ आहे की त्याचा अनुस्वा त्याचा अनुभव फक्त साधक घेऊ शकतात असा आहे. जे निर्वी निर्विकल्प तरूचे फळ, जिथे विकल्प नाहीये, निर्विकल्प तरूचे फळ अनुभवे पिकले रसाळ, त्या अनुभवाने पिकलेलं आहे फळ, तया रसाचे गळाला घेते स्वानुभवी. असा हा आनंद फक्त ज्याला त्या परमात्मा तत्वाचा अनुभव आलाय तेच घेऊ शकतात. मग कोण घेऊ शकतात? तर ज्याचे मी पण पक्को फळापरी गळले रे, जीवन त्यांना कळले रे. ज्याचा मीपणा हा एखादं फळ झाडावर पिकून ते आपोआप गळून पडावं असा ज्याचा अहंकार आपोआप गळून पडलेला आहे, म्हणजे ज्याच्याजवळ अहंकार शिल्लक नाही, अशी माणसं याचा अनुभव घेतात. तया रसाचे गळाळ घेती स्वानुभवी श्रीराम. झालिया रसाचे विभागी आत अमरत्व जडे अंगी, संगातीत महायोगी होईजे स्वये श्रीराम. अशा प्रकारचं या रसाचा अनुभव ज्याला घेता आला त्याला अमरत्व प्राप्त होते. मग हे कुणाला साधतं? जो संगातीत झालाय, म्हणजे सगळ्या संगापासून अलिप्त झालेला आहे. होईजे स्वये असा आपण सर्व संघाचा परित्याग केल्यानंतर आपल्याला ह्या रसाचा विभागी म्हणजे आपल्यालाही या रसाचा अनुभव होतो आणि तो रसाचा अनुभव झाला की आपल्याला सुद्धा अमरत्व प्राप्त होतं.
ऐसा जो का परमपुरुष निर्विकल्प निराभास शुद्ध बुद्ध स्वयंप्रकाश आत्माराम श्रीराम. याला काय म्हटलंय? हा आत्माराम आहे. हा आत्माराम कसा आहे? ऐसा जो का परमपुरुष, असा हा परमपुरुष आहे जो आदी आहे आणि अंती आहे. ऐसा ऐसा जो का परमपुरुष निर्विकल्प निराभास, त्याला त्याचा भास पण होत नाही, निर्विकल्प आहे तो, शुद्ध आहे, बुद्ध आहे, स्वयंप्रकाशित आहे, त्याला आम्ही आत्माराम असं म्हणतो. हा आत्मा आमचा आत्माराम आहे. त्या आत्मारामाची आरती आहे. नाना देही देह एक विराजे, नाना नाटक लीला सुंदर साजे, नाना तीर्थक्षेत्री अभिनव गजगाजे, अगाध महिमा पिंड ब्रह्मांडी गाजे, जयदेव जयदेव आत्मया रामा. हा आत्माराम असा आहे जो आदी आहे आणि अंती आहे, जो निर्विकल्प आहे, जो निराभास आहे, जो शुद्ध आहे, बुद्ध आहे, स्वयंप्रकाशित आहे, असा हा आमचा गुरु आहे, सद्गुरू आहे. त्याला आम्ही आत्माराम असं म्हणतो. ऐशाजी सद्गुरू रामा म्हणजे त्या सद्गुरूचं वर्णन किती शब्दात केलंय बघा. आत्तापर्यंत वीस दहा ओळ्या नुसत्या सद्गुरूच म्हणजे कोण, आम्ही ज्याला आमचा सद्गुरू म्हणतोय असा सद्गुरू कोण आहे त्याचं वर्णन करण्यात दहा ओव्या समर्थाने घातल्या. ऐसाजी सद्गुरू रामा, आघात तुमचा महिमा, ऐक्य रूपा अंतर्यामा मूळ पुरुषा. अशा ह्या सद्गुरू रामरायाला आम्ही नमस्कार करतो. तुमचा महिमा आघात आहे, तुम्ही मूळ पुरुष आहात आणि ज्याच्याशी ऐक्य व्हावं असाच तुम्ही परमात्मा अंतर्यामी वास करताय. आपल्या हृदयात आहे की नाही तो परमात्मा, म्हणजे अंतर्यामी राहणारा असा हा आत्माराम तो आमचा गुरु आहे. तुझी या कृपेचे ने उजेडे, तुटे संसाराचे साकडे, दृढ मायेचे मळे भस्मो निदाय, दृश्य मायेचे मळे भस्मो निदाय श्रीराम. अशा ह्या रामरायाची म्हणजे आत्मारामाची आपल्यावर कृपा झाल्यानंतर त्याच्या प्रकाशामध्ये संसाराचं साकडं संपून जातं. तुटे संसार साकडे, संसाराच्या या साकड्यातनं आपण मोकळे होतो.
हे दृश्य मायेचे जे आहे ते मड होतं आणि जळून जातं. म्हणजे जे जे काही दृश्य आहे ते ते दृश्य आपल्याला न दिसता त्याच्यामध्ये असलेला आत्माराम आपल्याला दिसतो. एरवी आपल्याला हे कोण शिंपी दिसत, हे दृश्य आहे. पण ज्यावेळेला आत्मज्ञान होतं त्यावेळेला आपल्याला यातला आत्माराम दिसतोय, आपल्याला देह दिसत नाही. हा रामराय इथं बसलेत बरं का. म्हणजे जिकडे आम्ही पाहू तिकडे आम्हाला त्या परमात्मा तत्वाचा अनुभव यायला लागतो. एरवी येतो का? एरवी येत नाही. हे जोपर्यंत त्या आत्मारामाची आपल्यावर कृपा होत नाही तोपर्यंत आपण ह्या बाह्यसृष्टीलाच खरं मानून जातो. दृश्य मायेचे मढे भस्मो निजाय श्रीराम, तुमचे कृपेचा प्रकाश हे हे आत्मारामा, तुमच्या आमच्यावर कृपा झाली की त्यामुळे जो प्रकाश पडेल त्या प्रकाशाने अज्ञानाचा नाश होतो. भाविक भोगती सावकाश अक्षयपद, तुमची कृपा झाल्यानंतर तुमच्या कृपेच्या प्रसादामुळे, म्हणजे हा प्र प्रकाश कशाचा आहे? ज्ञानाचा प्रकाश. प्रकाश कुठून पडतोय? आपल्या अंतःकरणामध्ये आत्मज्योती आहे, त्या ज्योतीचा प्रकाश, त्या ज्योतीच्या प्रकाशामध्ये आपलं अज्ञान नाहीसं होऊन जातं. तुमच्या कृपेचा प्रकाश करी अज्ञानाचा नाश, आणि अशा प्रकारे अज्ञानाचा नाश झाल्यानंतर भाविक भोगती सावकाश अक्षय, म्हणजे मेल्यानंतर ते मोक्षपद मिळेल असं नाही, जिवंत असतानाच हा अक्षय सुखाचा आनंद कुणाला भोगता येतो? भाविकांना भोगता येतो. केव्हा भोगता येतो? ज्या वेळेला ह्या आत्मारामाची आपल्यावर कृपा होते त्यावेळेला आपल्या मनातला अज्ञानरूपी अंधकार नाहीसा होतो आणि आपल्याला या आनंदाचा लाभ होतो भाविकांना. भाविक भोगती सावकाश अक्षयपद श्रीराम, क्षयची नाही कल्पांती, एक स्वय आदी अंती, ऐसे सुख कृपामूर्ती प्रगट की जो जे श्रीराम. त्या भगवंताची ज्या वेळेला आपल्याला कृपा होते, हे हा जो ज्ञानाचा प्रकाश आपल्याला पडतो त्या प्रकाशामध्ये ज्याला क्षय नाही मग तो कोण आहे? अक्षय आहे. ज्याला भंग नाही ते काय आहे? अभंग आहे. म्हणजे ज्याला क्षय नाही असा हा आत्माराम, तो स्वतःच आधी अंती आहे. क्षयची नाही कल्पांती, एक स्वय आदी अंती, ऐसे सुख कृपामूर्ती प्रगट की. अरे वा, असं सुख या भगवंताच्या कृपेने आपल्याला प्राप्त होतं. राहिलेला कथाभाग आपण आता उद्या ऐकणार. काय न हा उद्या म्हणजे आता मी चाललोय उद्यासना एक दोन तारखेपर्यंत गावाला जाणार. दोन तारखेला एकादशी आहे, तर साधारण एकतीस तारखेला किंवा एक तारखेला परत येण्याचा विचार आहे. पाच सहा दिवस नाही आहेत, पण पाच सहा आता म्हटलं नवीन काही मिळतंय का, ते पुस्तक मिळालंय, ग्रंथ मिळालाय, आपल्याला जसा सवड मिळेल तस तसं आपण त्याच्यावरती चिंतन करूया. कदाचित मला प्रवासात जर वेळ मिळाला तर मी त्याच्यावर पुन्हा तिथे बसून व्हिडिओ काढणारच आहे, मिळाला तर वेळ. बघूया, जसं आता रामरायाला सेवा करून घ्यायची असेल या देहाकडनं तर ते करून घेते. कायेन वाचा मनसेंद्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गोपाल कृष्ण भगवान की जय. आरती
पंढरीश प्रभुची कमल जापती विठ्ठलाची ठेविले वरती
सावळी घनश्याम मूर्ती,
गळ्यामध्ये पुष्पहार रुळती
खुले त्यावरी
वैजयंती.
लाजला
पंचबाण जाजला पंचबाण जासी असे ते वदन कमल समनयन हरपले बाण पाहताची उभी ही मायनाथाची. आरती पंढरीश प्रभुची कमल जापती विठ्ठलाची. कटीला पीतांबर कशिला कस्तुरी टिळक भव्य भाला मिथिला अबीर गुलालाला दर्शना संत संग आला. झल्लरी टाळ वाजताची झल्लरी टाळ वाजताना नाचती भक्त प्रेमात्यंत गुंतले चित्त हरी पायी, गुंतले चित्त हरी पायी, गणूला पाव विठाबाई.
दोन दोन दोन.
आरती पंढरीश प्रभुची, कमल जापती विठ्ठलाची. सद्गुरु गजानन महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.
काल आपण पेंद्याचं ऐकलं, कृष्णा थमाल रे थमाला पुल्या गायी. कृष्णा या गायी तुझ्यात वळव. कृष्ण कोण आहे? गोपाल आहे. गोपाल याचा अर्थ आहे गो म्हणजे इंद्रिय आणि पालन, पाल म्हणजे पालन करणारा, आपल्या इंद्रियांचं पालन पोषण करणारा, म्हणजे सगळी इंद्रिय ज्याच्या ताब्यात आहे असा हा भगवान गोपाल कृष्ण. त्याला पेंद्यावर प्रार्थना करतोय की माझी इंद्रिय माझं ऐकत नाहीत, तेव्हा तू गोपाल असल्यामुळे, गो म्हणजे इंद्रिय, त्याचा पालक तू असल्यामुळे तू आमच्या ह्या गायी वळव. जय जय रघुवीर समर्थ.